ठाणे काँग्रेसकडून अनुराग ठाकूर यांच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. समाजातील सर्व घटकांना लोकसंख्येच्या प्रमाणात न्याय आणि हक्क मिळावे त्यासाठी जातनिहाय जनगणना करणं गरजेचं आहे. काँग्रेस पक्ष आणि इंडिया आघाडीतील मित्र पक्ष जातनिहाय जनगणना करण्यास कटिबद्ध आहेत, परंतु भारतीय जनता पक्षाचा जातनिहाय जनगणनेला तीव्र विरोध आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकसभेत जातनिहाय जनगणनेचा मुद्दा मांडल्यानं चातुर्वर्ण्य व्यवस्थेच्या विचारधारेतून आलेल्या भाजपाच्या अनुराग ठाकूरांनी ज्यांच्या जातीचा पत्ता नाही ते जातनिहाय जनगणनेची मागणी करतायत असं वक्तव्य करून या देशातील बहुजन आणि मागासवर्गीयांचा अपमान केलाय. याच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करून बहुजनांचा अपमान करणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा तसंच जातीयवादी वक्तव्य करणाऱ्या अनुराग ठाकूर यांचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळेला प्रदेश प्रतिनिधी जे बी यादव, सुखदेव घोलप, भालचंद्र महाडिक, निशिकांत कोळी उपस्थित होते.
काँग्रेस पक्षाने जातनिहाय जनगणनेचा मुद्दा हा सातत्याने लावून धरलेला होता, परंतु राहुल गांधी यांची जात काढून कुठेतरी एस सी एस टी ओबीसींचा अपमान करण्याचं काम, कारस्थान भारतीय जनता पक्षाने आणि अनुराग ठाकूर यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर त्यांच्या अशा या वक्तव्याचा देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेल्या पंतप्रधान बसलेल्या व्यक्तींनी कुठेतरी निषेध करायला पाहिजे होता, परंतु त्यांचं ते वक्तव्य सुद्धा नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत त्याला कुठेतरी त्या ठिकाणी त्यांनी समर्थन देण्याचं काम केलेलं आहे. परंतु आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू शकतो की काँग्रेस पक्ष हा बहुजनांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि काँग्रेस पक्षाची ही सातत्याने मागणी राहील की जातनिहाय जनगणना ही झाली पाहिजे, या भूमिकेवर काँग्रेस पक्ष ठाम आहे.
देशभरात आक्रमक पवित्रा घेतलेला काँग्रेस कार्यकर्त्यांनी
याच्यावर बंधन नाही आलं तर.
एक लक्षामध्ये घ्या की काँग्रेस पक्षाने पूर्ण देशभर तीव्र संतापाची लाट याच्या विरोधामध्ये आहे. देशभरामध्ये आंदोलनं झालेली आहेत. भारतीय जनता पक्षाची नेहमीच अशी भूमिका राहिलेली आहे की मूळ मुद्द्याला नेहमी बगल द्यायची. जेव्हा जातनिहाय जनगणनेवर तुम्हाला बोललं जातं त्यावेळी कुणाची तरी जात काढायची आणि एस सी एस टी ओबीसींचा अपमान करायचा, ही दुटप्पी भूमिका ही भारतीय जनता पक्षाची राहिलेली आहे. परंतु काँग्रेस पक्ष संसदेमध्ये अशा पद्धती त्यांना सातत्याने जाब विचारत राहील आणि या केलेल्या वक्तव्याची जर अनुराग ठाकूर किंवा भारतीय जनता पक्षाने माफी मागितली नाही तर भविष्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अतिशय उग्र आंदोलन या ठिकाणी केलं जाईल.